म- कलाकार म्हणून अ, कुठल्याही डाव्या हाताने ते मेहनत घेत नाहीत. ते एक दीड महिना प्रॉपर मेहनत घेऊन, त्या रिदमची मेहनत घेऊन, ताशाची मेहनत घेऊन ती मिरवणूक वाजवतात आणि तो रिदम, तो साऊंड तो खूप वेगळ्या लेवलचा आहे. या एरियात, आमच्या एरियात सार्वजनिक गणेशोत्सव खूप छान पद्धतीने अ, साजरा व्हायचा. म्हणजे गणेशोत्सव याच्या अगोदर मांडप मांडप घालण्यापासून, स्टेज करण्यापासून, आरतीपासून, तेव्हा तर चलचित्र होती, म्हणजे अ, ते अ, देखावे असायचे, ते देखाव्याची रेलचल, अ, काय म्हणतात, आरतीची रेलचल, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी खूप अनुभवलेल्या आहेत.
नमस्कार, मी रुचिका भोंडवे. स्टार विश्वमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. स्टार प्रवाहाचा गणेश उत्सवाची धूमधडाक्यामध्ये तयारी चालू आहे आणि सिद्धू सुद्धा माझ्यासोबत आहे. सगळ्यात आधी मनापासून स्वागत.
Thank you.
कसा आहेस तू?
मी मस्त.
सग- सगळं कसं चाललंय एकदम?
उत्तम, धिंगाणेबाज चालू आहे सगळं.
कारण आपण पहिल्यांदाच भेटतोय.
येस.
अं, मला असं विचारायचं की तू लहान असताना ना आपले आपल्याकडे एक छान प्रथा आहे की मुलं हातामध्ये गणपती घेऊन येतात, प्रवेश करतात. तुझ्या बाबतीत असं काय झालंय का? तू कशा पद्धतीने लहानपणी गणपती सेलिब्रेट?
नाही, माझ्यावरती असं काही झालेलं नाही आहे, पण आमच्या एरियात, मी ज्या एरियात राहायचो, महात्मा गांधी स्मृती वसाहत या एरियात, आमच्या एरियात सार्वजनिक गणेशोत्सव खूप छान पद्धतीने अ, साजरा व्हायचा. म्हणजे गणेशोत्सव याच्या अगोदर मांडप मांडप घालण्यापासून, स्टेज करण्यापासून, आरतीपासून, तेव्हा तर चलचित्र होती, म्हणजे अ, ते अ, देखावे असायचे, ते देखाव्याची रेलचल, अ, काय म्हणतात, आरतीची रेलचल, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी खूप अनुभवलेल्या आहेत. माझ्या मित्रांच्या घरी गणपती गणपती असतो. आमचा निखिल रायशिर्के नावाचा ऍडव्होकेट आहे, आमचा वकील मित्र आहे, त्याच्या घरी दरवर्षी गणपती असतो आणि त्याच्या घरी त्याची आई ज्या पद्धतीने आत्मीयतेने आमचं सगळं आदरातिथ्य करते, सगळं बघायला खूप मजा येते.
बरोबर. आणि जशा पद्धतीने ज- आम्हाला माहिती आहे की तू ढोल पथकामध्ये सुद्धा आहेस आणि हातावर फोड आल्यापासून ते मिरवणुकीत पावसात द- ढोल वाजवण्यापर्यंतचा हा छान प्रवास आहे, त्याबद्दल काय सांगशील? कारण आता किती वर्ष पूर्ण झाले त्या सगळ्या?
कलावंत ढोलच्या पथका पथकाचा मी भाग आहे आणि अ, अ, सौरव गोखले आणि ही सगळी टीम त्यात अ, त्यांनी सगळे ते स्थापन केलेलं आहे. तेरा वर्ष तेरा वर्ष त्यांचं, पण माझं तिसरं वर्ष आहे मी अ, ढोल ताशा पथकामध्ये वाजवतोय आणि म- कलाकार म्हणून अ, कुठल्याही डाव्या हाताने ते मेहनत घेत नाहीत. ते एक दीड महिना प्रॉपर मेहनत घेऊन, त्या रिदमची मेहनत घेऊन, ताशाची मेहनत घेऊन ती मिरवणूक वाजवतात आणि तो रिदम, तो साऊंड तो खूप वेगळ्या लेवलचा आहे.
बरोबर. आता जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय सांगशील?
नमस्कार, मी sidharth jadhav. गणेशोत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.